जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महानगराच्या वतीनं आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील, महानगराचे जिल्हाध्यक्ष इजाज मलिक, हे जिल्ह्याचे सरचिटणीस YS Mahajan sir, Rameshji Bare, Shribai Mali, Bhaurao Ingale उपस्थित आहे. मी बापूंना विनंती करतो की आजची पत्रकार परिषद सुरू करतो.
सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 4-6 महिन्यापूर्वी माझी नियुक्ती झाल्याच्या नंतर आपण जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रत्येक तालुक्यात जाऊन त्या ठिकाणी पक्षाच्या बैठका घेतल्या. तिथल्या प्रमुख नेत्यांना सोबत घेऊन बैठका झाल्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन युती सरकारने जी घोषणा केली होती कर्जमाफीची, त्याची निवेदनं दिली, पण अद्याप कर्जमाफी त्या ठिकाणी झालेली नाही. त्या पलीकडे जाऊन जळगाव जिल्ह्यामध्ये वेगवेगळी आंदोलनं, मग तो प्रश्न मस्सा याचा असेल, मस्सा जोगचा असेल, परभणीचा असेल, त्यानंतर पुण्याला महिलेवर अत्याचार झाला तो असेल, मुक्ताईनगरची घटना असेल, या सर्व बाबतीमध्ये वेळोवेळी आपण आंदोलन केली, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिले. नुकतीच झालेली गॅस दरवाढ त्याच्या बाबतीतही आम्ही रस्ता रोको त्या ठिकाणी केलं. विरोधी पक्ष म्हणून आमचं काम आम्ही चोखपणे बजावत आहोत. आता कर्जमाफीसोबत दुसरा शेतकऱ्यांचा एक मोठा मुद्दा समोर आला आहे. 2022-23 आणि 23-24ला केंद्र आणि राज्य सरकार मिळून 3 लाखापर्यंतच्या कर्जाचं व्याज हे केंद्र आणि राज्य भरत असतं, परंतु दुर्दैवाने या 2 वर्षाचं केंद्राचं व्याजाचं अनुदान आलेलं नाही आणि राज्याचं चालू वर्ष 23-24चं आलेलं नाही आणि हे पैसे जिल्हा बँकेने आता शेतकऱ्यांच्या नावे टाकलेले आहे. या बाबतीमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना आणि जिल्हा बँकेलाही निवेदन देणार आहोत, शासनालाही देणार आहोत. त्याचप्रमाणे MSCBच्या ज्या तारा लूज आहेत प्रत्येक शिवारामध्ये, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होतंय. माझ्या चाळीसगाव तालुक्यामध्ये वाघळी, मुंदखेडा आणि चाळीसगाव शहरामध्ये एका याच्या खळ्यालाही आग लागली. याचं कारण MSCBच्या लूज असलेल्या तारा. त्या बाबतीत MSCBला सुद्धा आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की तारा लवकरात लवकर ज्या लूज तार आहेत त्याचं शॉर्ट सर्किट होऊन मोठ्या प्रमाणामध्ये आगी लागत आहेत. हाही मुद्दा आम्ही त्या ठिकाणी पुढे घेऊन जात आहोत. त्याचप्रमाणे लाडकी बहीणचा हप्ता मिळत नाहीये, 2100 कबूल केले ते नाही, 1500 देत नाहीयेत. संजय गांधी श्रावणबाळ दिव्यांग अनुदान हे गेल्या 6 महिन्यापासून या ठिकाणी आलेलं नाहीये. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. गेल्या 2-3 दिवसापासून जळगाव जिल्ह्यामध्ये काही पक्षप्रवेशाचं वातावरण त्या ठिकाणी काही नेत्यांचं आणि आज तो पक्षप्रवेश त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे आमचा पक्ष सोडून. निश्चित जे नेते गेले ते नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून तर आजपर्यंत त्यांनी पक्षासाठी योगदान दिलं आहे हे मी निश्चितपणानं मान्य करतो. परंतु पक्षाच्या संकटाच्या काळात ते आज जरी सोडून गेले, बदललेली राजकीय परिस्थिती कदाचित त्याला कारणीभूत असू शकते. दोन्ही माजी मंत्र्यांच्यासाठी पक्षानं 4 दुसऱ्या जागा सोडल्या, चाळीसगाव, भुसावळ, चोपडा, अंमळनेर आणि त्यांच्या 2 जागा मात्र कारण ते मेरिटचे उमेदवार होते घेतल्या, प्रेस्टीज इश्यू करून घेतल्या. दुर्दैवानं महाराष्ट्राचे निकाल कशा पद्धतीने लागले त्यामुळे त्यांनाही पराभव झाला. आणि आज बदललेली राजकीय परिस्थिती पाहता काहींच्या व्यक्तिगत अडचणी किंवा काहींच्या कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी असलेल्या मागणीतून बदलल्या राजकीय परिस्थितीमुळे ते आज पार्टी सोडून गेलेले आहेत. मी त्यांना त्या ठिकाणी जास्त भाष्य न करता शुभेच्छा देतो. पक्ष दिग्गज नेते सोडून गेल्यामुळं मोठी पक्षाची हानी झाली हे जरी मी मान्य करत असलो, त्याच्या वेदना जरी असल्या तरी ते आज भारतीय जनता पार्टीत गेले नाही, अजितदादा गटात गेले पुरोगामी विचारांचा. याचं थोडंसं का होईना समाधान शब्द वापरला तरी चालेल, याचं समाधान आहे की ते भाजपात गेले नाही. काही लोकांची चर्चा होती भाजपात जातील, पण ते त्या ठिकाणी गेलेले नाहीत, हे देखील या ठिकाणी नमूद करतो. पक्ष संघटना त्या ठिकाणी मोठं नुकसान झालं असतं तरी नवीन कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी काही लोक थांबलेले आहेत त्या त्या भागामधून, काही नवीन कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष संघटन मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही ते बांधण्याचा त्या ठिकाणी आटोकाट प्रयत्न करू. पवार साहेबांना मोठा वर्ग जनतेमध्ये आहे, शेतकरी वर्गात फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर कार्यकर्तेही आहेत, त्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही पक्ष संघटना पुन्हा मजबूत करू. त्यातून निश्चित त्या त्या भागातून नवीन नेतृत्व पुढे येईल याची मला पूर्णपणे खात्री आहे, एवढं मी या निमित्ताने सांगू शकतो.